आज गोरुडी ही रणभूमीच, ही जो मोर्चाचा एस टी आरक्षण रो ही आज गोरुडी रणभूमीच आणि ये रणभूमी आपण सारी जमा होयचा. आता आहे मारे भाई बहन म्हणून सारी मार प्रणाम, जय सेवालाल. मित्र, आपण हक्के लढाई लढतो लढताना ही जाणवत की आपण एस टी असताना सुद्धा आपण ही लढाई लढू पडलीच. वो कारण एकतारो अभाव आणि आपण महाराष्ट्रामध्ये जागरूकता निर्माण हेगीच. पुन्हा हमारे युवक अक्षरशः पेटवून उठ घ्यायचं आणि रणभूमीમાં तयार हेगेच आब. आणि ही रणभूमी वरकरता मोठे प्रमाणे सजीच. अरे जर તમે अभ्यास करून लकरे छो की गोरमाटी बंजारा ही आदिवासी छ, सारी आयोग केले की बंजारा ही आदिवासी छ. आपली चालीरीती एक, बोली भाषा एक, जसे आदिवासी पाडाम रेवस वसो बंजारा ही तांडाम रेवच आणि प्रत्येक तांडाही कतच तो जंगलेमच. ये जल जमीन आणि पाणी, जल जमीन येते रक्षक कोणच तो ही बंजाराच. एक गोर सव्वा लाखेरो जोर आपण केवचा आणि खरोखर आज धिकारोच की एक गोर सव्वा लाखेरो जोर. कर्म केवचू मित्र, उठ बंजारा जागा हो, एस टी आरक्षणाचा धागा हो. ताकी येरी दखल ले जावी जसे तर हमार मोठे भाईनं जरांगे पाटील साहेबांना बलात्कालीन मान सन्मान येती जसोवर मागणी मान्य की दे, वसी बी देवा भाऊन मार विनंती छ की बंजारा समाजेर अंत मध्ये अंत मध्ये का के गेच ये बंजारों की बात मत पूछो जी, जिससे मोहब्बत की उससे मोहब्बत की और जिससे नफरत की उससे नफरत की. का की बंजारा जे की प्यार करत जे प्रेम देवच वर करता वो लोह सुद्धा सांडन तयार करायचं आणि जे ती नफरत की वर करता वो तलवार सुद्धा रकारायचं. आणि केवच आपले सारी आयोजक आपले केवच, सारी वक्ता आपले केवच की आपण लोई खाऊचा मग तो वर अंग जाण केवचो तमेन आपण नुसती लोई खातेच कोणी, आपण जंगले लोकचा आपण वाघे सुद्धा शिकार करायचा. आपण की. आणि वाघ कती केती घाबरेनी. आणि मार माहितीनुसार अनु माहिती पडलीच की आदरणीय मुख्यमंत्री साहेब आपल्याला पाचारण करेवाळोच एक विचार धने एक मीटिंग लाग्यावीच मंत्रालय स्तरे पर एक एक आणि मित्रांनो, अशी जागृता रखाडो, असंच सारी एकतारो दर्शन घडाव आणि समाजे करता रस्ता पुतरी उतारी तयारी रखाडो. आणि हानूच आपण एक दिलेती एक संगती एक झुंडेती मुंबई गाठा आणि मुंबई एक मोठो एल्गार आपण होता लिया. जातो जातो केवचू, उठ बंजारा जागा हो, एस टी आरक्षणाचा दाखला हो. सेवालाल.
धन्यवाद भाऊ. या बाबे आम करू तू अरुण भाऊ पवार पाचोरा.